थोडासा
थांबा सर, 2 मिनिटं. हां, काय सांगाल की आज गुलबहारच्या विरोधात वसुलीची मोठी कारवाई करण्यात आली?
आज हॉटेल गुलबहार मालक श्री सुधाकर शानबाग यांची मालमत्ता कराची 29,33,863 रुपये थकबाकी शिल्लक होती. ते सदरची थकबाकी जवळपास 5 ते 6 वर्षापासून येणे बाकी आहे. याबाबत त्यांना वेळोवेळी आम्ही कर भरण्याबाबत आवाहन केलं होतं. तसंच त्यांना नोटीसही दिलेली होती, परंतु त्यांनी कराची रक्कम न भरल्यामुळे आज त्यांचं गुलबहार हॉटेल हे सील केलेलं आहे. तसंच सातारा शहरातील जे थकीत मिळकतधारक आहेत त्यांना मी नगर परिषदेच्या वतीने आवाहन करतो की माननीय मुख्याधिकारी साहेब यांच्या सूचनेनुसार जे थकीत करधारक आहेत त्यांनी आपल्या कराची रक्कम नगर परिषदेस भरून कारवाईचे कटुप्रसंग टाळून नगर परिषदेस सहकार्य करावे.
साधारण किती रक्कम होती?
कसे?
थकीत.
शानबाग कुटुंबावर आत्तापर्यंत पहिल्यांदाच कारवाई केली. ह्या कारवाई करताना तुमच्या कोणाचा दबाव वगैरे काय आलाय का?
नाही, असा काही दबाव नाही आहे. आणि सदरची कारवाई माननीय मुख्याधिकारी बापट साहेब यांच्या सूचनेनुसार आणि मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली.
हो.